श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला मी माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये कोणकोणती पुस्तकं वाचेल वाचली, garbhsanskar कसे केले तेच या मी आज व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता सुरू करूया. मी माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये तीन पुस्तकं वाचली होती. एक म्हणजे ज्ञानेश्वरी वाचली होती, एक साने गुरुजींचं श्यामची आई हे पुस्तक वाचलं होतं, अजून एक तिसरं होतं ते garbhsanskar डॉक्टर बालाजी तांबे यांचं. असे अजून मी दोन तीन पुस्तक वाचली होती. तसं मी रोज न्यूजपेपर वाचायचे, न्यूजपेपरमध्ये जे रोज लेख यायचे ते वाचायचे. त्यात जास्तीत जास्त मला जास्त उपयोग जो ज्या पुस्तकाचा फायदा झाला ते पुस्तक आहे garbhsanskar डॉक्टर बालाजी तांबे यांचं. खरंच हे खूप पुस्तक ना खूप छान आहे. ह्यात ए टू झेड माहिती आहे पूर्ण, म्हणजे असं मला कुणाला विचारायची गरज भासणार नाही किंवा आपल्याला चला आपण कुणाला विचारूया किंवा यूट्यूबवर व्हिडिओ बघूया, गुगलवरती सर्च करूया, याची काहीच गरज भासणार नाही. असं हे पुस्तक आहे. दाखवते तुम्हाला मी आता. हे फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ चालला आहे तरी हे तुम्हाला दिसणार नाही आहे, मी तुला सांगते आता. ही मी पुस्तक प्रेग्नेन्सीच्या फर्स्ट मंथपासून वाचायला सुरुवात केली. फर्स्ट मंथ माझ्या फर्स्ट प्रेग्नेन्सीमध्ये लॉकडाऊन होता तेव्हा मला एक पुस्तक खरंच खूप वाचायचं होतं, पण तेव्हा मला पॉसिबल झालं नाही, तेव्हा मला भेटलं नाही लॉकडाऊन असल्यामुळे. आणि आता मला हे पुस्तक भेटलं सेकंड प्रेग्नेन्सीमध्ये आणि मी पुरेपुरे पुस्तकाचा फायदा घेतला आहे. पुरेपुरे पुस्तक वाचलं, एकदा नाही दोन तीन वेळा, डिलिव्हरीच्या अगोदर, डिलिव्हरीनंतर आणि आज आत्तासुद्धा मी पुस्तक वाचते. जेव्हा मी हे काल पुस्तक वाचत होते तेव्हा मला वाटलं चला आपण पण हा व्हिडिओ बनवूया, म्हणजे सगळ्या माझ्या मैत्रिणींना समजेल की हे पुस्तक किती फायदेशीर आहे आपल्याला आणि का वाचावं आणि त्यांना आपल्याला किती फायदा होणार आहे ते समजेल, म्हणून हे मी आज व्हिडिओ बनवतो तुम्हाला. खरंच हे खूप पुस्तक छान आहे. ह्याच्यामध्ये आपण प्रेग्नेन्सी राहण्या राहण्याच्या अगोदरपासून काय करायला पाहिजे, प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर डिलिव्हरी झा डिलिव्हरी होताना काय करायला पाहिजे, डिलिव्हरी झाल्यानंतर आणि बाळाचं संगोपन, टोटली इन्फॉर्मेशन आहे याच्यावर. टोटली प्रेग्नेन्सी राहण्यापुरती प्रेग्नेन्सी आपल्याला राहायची असेल त्याच्या अगोदर तुम्ही पुस्तक वाचू शकता. नवरा बायको दोघांनी पुस्तक वाचलं तर खूपच चांगलं आहे, खरंच खूपच इन्फॉर्मेशन आहे छान आहे. आणि प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर आपण काय खायला पाहिजे, काय प्यायला पाहिजे ह्याची पण इथं छान माहिती दिलेली आहे. योगासने कोणकोणती करायला पाहिजे ती योगासने पण याच्यात दिलेली आहेत. कोणकोणती योगासनं करायला पाहिजे, कोणत्या महिन्यात योगा योगासन करायला पाहिजे आणि कोणकोणती करायला पाहिजे, सगळं याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. आपण कोणते फ्रूट्स खायला पाहिजे, कोणते खायला नकोत हे पण आज सांगितलं आहे. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर काही महिन्यानंतर आपल्याला भीती वाटते, म्हणजे टेन्शन येतं की आपली डिलिव्हरी कशी होणार, काय होणार आणि म्हणजे सिम्पटम काय त्याचे, की लेबर पेन चालू झाले असं कसं समजणार. ज्यांची सेकंड प्रेग्नेन्सी त्यांना तर काय अनुभव असतो त्यांना काय वाटत नाही, पण ज्यांना फर्स्ट ज्यांची फर्स्ट प्रेग्नेन्सी त्यांना खूप भीती वाटते आणि ती भीती या पुस्तकातून दूर होते. आता पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की लेबर पेन स्टार्ट होण्यापूर्वी आपल्याला काय काय सिम्पटम दिसतात, सगळं सांगितलेलं आहे याच्यात. डॉक्टर बालाजी तांबे यांनी खूप छान असं पुस्तक लिहिलेलं आहे आणि खूप छान अशी माहिती आहे याच्यात, तुम्ही एकदा वाचून बघा.
परत गर्भाची जोपासना कशी करावी, गर्भासोबत बोलायचं कसं, डिलिव्हरीनंतर बाळाचं संगोपन कसं करायचं, बाळाला काय खायला द्यायचं, काय प्यायला द्यायचं हे पण सांगितले. बाळाला सर्दी खोकला झाला तर काय करावं, उलटी झाली तर काय करावं, सगळं सांगितलं आहे. बाळाला धुरी कोणती द्यावी, आपण डिलिव्हरी झाल्यानंतर कोणत्या कोणती धुरी घ्यावी, हे सगळं सांगितलं याच्यामध्ये. खूप छान असं माहिती आहे. पण लसीकरण लसीकरणानंतर लसीकरण का करावे आणि केल्यानंतर बाळाला जो त्रास होतो आता आपण बाळाला कसं कसं सांभाळायचं हे पण छान यात लिहिलेलं आहे. त्यानंतर आपले डिलिव्हरी झाल्यानंतर आपण को कोणकोणता पौष्टिक आहार घ्यायला पाहिजेत, त्यांनी खूप अशा रेसिपी ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. खीर वगैरे कोणती खीर खावी, छान असं त्यांनी माहिती दिली याच्यामध्ये. मी एक दोन रेसिपी आता ट्राय केलेल्या आहेत आणि त्या खरंच खूप छान आहेत. मूग डाळ शिरा, नारायण शिरा, गाजर मूग डाळ कोशिंबीर, पालक दही, पालक दुधी मूग डाळ सूप, कोळीत सूप, पुदिना चटणी. बघा खूप छान असं त्याच्यामध्ये त्यांनी रेसिपी पण सांगितलेलं आहे. आणि बाळ बाळ सहा महिन्यांत झाल्यानंतर काय काय खायला खायला बाळाला काय काय खायला द्यायचं ते पण त्यांनी सांगितले. खूप छान अशी माहिती दिली याच्याबद्दल आणि मला खरंच खूप फायदा झाला याचा. जेव्हा बाळाला गॅस होतं तर आपण काय करावं हे पण ह्याच्यात सांगितलं. जेव्हा बाळाला पोट दुखतं तर आपल्याला समजत नाही काय होतं. जेव्हा मला काहीच वाटतं की चला आपला हा त्रास होतो तेव्हा मी लगेच पुस्तक काढून बसते आणि वाचते, मला सगळं समजतं मग. म्हणून मी तुम्हाला आज हा व्हिडिओ बनवते. तुम्ही पण हे पुस्तक वाचा आणि खरंच बाळावर garbhsanskar करणं खरं खरंच खूप महत्त्वाचं आहे. मी माझ्या बाळावरती garbhsanskar केलेत आणि मला आता ते दिसत आहेत. माझं बाळ खूप ॲक्टिव्ह आहे. तो अडीच महिन्यामध्येच पलटी पलटी झाला आणि आता तो जसं मी आवाज देते, बोलते, रिॲक्ट आपल्याशी आम्हाशी तो बोलण्याचा प्रयत्न करतो सारखा. त्याचे व्हिडिओ आहे, तुम्ही माझं इंस्टाग्राम चॅनल आहे, त्या इंस्टाग्राम चॅनल तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दे पाठवते, तुम्ही चेक करा. ह्या पुस्तकाची किंमत सहाशे सत्तर रुपये आहे, पण हे खरंच खूप पुस्तक खूप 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 माहिती देणार आहे. ज्या माझ्या आता मैत्रिणी जे व्हिडिओ बघतात त्या प्रेग्नंट असतील त्यांनी खरंच हे पुस्तक घ्या आणि वाचा आणि तुम्हाला खरंच त्याचा अनुभव येईल. तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा काय झा म्हणजे पुस्तक वाचलं तुम्हाला काय वाटलं, की तुमचे सगळे जे प्रॉब्लेम डाऊट आहेत सगळे क्लिअर होतील तुम्हाला. आणि त्याचबद्दल ह्यांचे काही संतुलनचे प्रोडक्ट आहेत, आयुर्वेदिक औषध आहेत त्यांचे, ते पण त्यांनी ते सांगितलेले आहेत. तुम्ही कोणकोणते औषध यूज करू शकता ते पण सांगितले आहेत. आणि मी ह्याचे एक दोन घेतलेले आहेत औषधं, प्रोडक्ट त्यांचे दोन घेतले आहेत आणि त्याचा मला खूप रिझल्ट आलेला आहे. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. आणि जेव्हा तुम्ही प्रेग्नंट असाल तेव्हा तुम्ही तुमच्या बाळाशी संवाद साधा. जेव्हा म्हणजे तुम्ही जेव्हा समजा मिक्सर चालवत असाल, मिक्सर लावत असाल तर बाळाला सांगा, पोटात हात ठेवून बोला, बाळा आता मी मिक्सर चालू करणार आहे, त्याचा आवाज येईल, तू घाबरू नको. किंवा कुकरची शिटी होणार असेल तेव्हा सांगा, बाळा कुकरची शिटी होणार आहे, तू घाबरू नको. असं बाहेर कुठं जाताना तुम्ही अशी गप्पा मारा, संवाद साधा. मी असं माझ्या बाळासोबत करायचे. आता जो कुकर जेव्हा माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये मी असं केलं नव्हतं तेव्हा बाळा माझा समर्थ आहे ना, तो कुकरची शिटी वाजली की रडायचा, मिक्सर लावली की रडायचा. पण मी सेकंड प्रेग्नन्सी तसं केलं की तो नाही घाबरत. सिटी वाजली, मिक्सर तर काही केलं तर तो घाबरत नाही आता. म्हणून मी तुम्हाला सांगते garbhsanskar करा. चला तर मग आता इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.